लहानच्या पोरी कोणी बी.
हे अनुदान झाली पडून राहिलं.
हो, ते येईन ना पहिले सुरुवातीला आपण शिकलो ना. आता इथं समोर पहा ना, समोर पाहा ते पाहा, मागे नका पाहा. समोर तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला काय कसं काय करणं घ्यायचं करून ठेवा.
वाढला आता आपल्याला कोणी लटका आणि जेवढं लागतं तेवढं करले.
पहा आता कुठं काय येत आहे तर एकच एकच
दोन काढले ना, एकच काढलं ना. हा, एवढं पाहिजे.
फूट भरा झालं ना.
हेच चांगलं आहे. आतापर्यंत जेवढ्या लोकांनी नेलं ते ह्याच फुटावर नेलं.
ही एका जागेवर
हा, सिंगल बी पडून राहिलं ना.
सिंगल बी पडून राहिलं का नाही? खांडणी पडली तर एवढीच होईन खांडणी ते.
हा हा, म्हणूनच नाही चुकून एखादी जर समजा बी हे झालं, जम्प झालं, तर हे जास्त दूरवर जाईल ना, त्याच्यापेक्षा ह्याच अंतरावर
लंबी जाते. मग शेणाची लंबी. हा. काय
एक जर बी निघाला नाही तर अंतर आपलं
बेस्ट.
एकच बी नाही निघाली ना तर हे अंतर कव्हर करते.
हा,
अंतर कव्हर करून घेते.
हा सव्वा हाताचा सर्वात मेन म्हणजे मुद्दा कसं.
याच्यावरच पेरलंय सगळे ना, आतापर्यंत जे पेरलाय याच अंतरानं पेरलाय, याच अंतरानं पेरलंय.
हे आपल्याला पाहिजे आपण आपल्या आपण करतो आपल्या ह्या पद्धतीने.
बरोबर आहे, हे अंतर बरोबर आहे.
जे आहे का नाही, यात संख्याही वाढून राहिली, झाडाची संख्या वाढून राहिली.
एक फुटावर भरपूर होते नी,
भरपूर आलोय. फक्त एक फूट पाहिजे आता ज्याला ज्या कास्तकाराला जसं पेरायचं आहे तो त्याच्या हिशोबानं.
तसं पेर त्याच्या हिशोबानं, तो त्याचा प्रश्न आहे.
तो दोन काळ त्याला दोन बिया पाहिजे.
तीन काढू की तेही काढू, बरोबर बरोबर येऊन राहिलं हे.
हा, हे चांगलं आहे.
एक फुटावर बरोबर आहे की नाही पाटील?
हे बरोबर.
बघा, या पद्धतीने आपण हा स्क्रू काढलाय, एक स्क्रू काढून हा स्क्रू ठेवलाय, हा काढलाय, हा ठेवलाय, हा काढलाय, हा ठेवलाय, हा काढलाय, हा ठेवलाय, हा काढलाय. अशा पद्धतीने आपण सहा दाते चालू आहे, सहा दाते याचे बंद आहेत. आपण आता सरकी टाकलेली आहे, आपण याची ट्रायल घेऊया. बघा आता आपण हे बघा, हा एक आला, हे पहा, आपण एक स्क्रू काढला होता, एक फुटावर गेलं, दोन बियातलं अंतर, दोन बियातलं अंतर आपण जे सेटिंग केलेली होती ते अंतर बघा. हा दगड आहे, हे बघा, एक आणि एकच बी. पुन्हा महत्वाचं म्हणजे बघा, एक बी, एक बी, एक बी, एक बी, एक बी. बघा याच्यावर सुद्धा तेच सेटिंग केलेली आहे. एक स्क्रू काढून एक ठेवलाय, एक स्क्रू काढून एक ठेवलेला आहे या पद्धतीने. आता हिला वापस घेऊ आपण, फिरवते वेळेस काय होते ते सुद्धा बघूया. फिरवू भाऊ, आता हिला उलट फिरवायची, काही तुटफूट झाली तर इथं आता माझी तुटन घरी आहे ना. आता दाणी पाहून घ्या, पडते नाही पडते नाही का.
पडून घेतो त्याला पडत आहे. उलट फिरवली काही तकलीफ आहे? हा, समोर आणतो मी पहिल्याला उलट तर फिरू द्या, समोर तर आणून आपण तिथे पूर्ण ट्रायल घेतल्या. आता हे आहे स्लॅबवर, मातीवर काहीच फरक पडत नाही. सगळ्यांना माहिती आहे मातीवर काही फरक पडत नाही म्हणून. आपण हा त्याच्यावर फिरला ते
ओली माती, ओली माती
हा, तीन पट केलं तर अंतर जास्त वाढलं.
राऊंड घेतला ना.
राऊंड घेतला की तीन पट केलं अंतर जास्त वाढलं.
म्हणून ते मी आणलं नाही रे ते पांढऱ्या फुलात.
याच्यात आणखी जे मधात
कापून आहे आता पराठी कापून आहे.
कापली पराठी.
हे एवढं एवढं खूप फरतरडी फरतरडी आता तणनाशक.
हा, नाही नाही काहीच नाही होत.
आता बी डोबलं, डोबल्याबरोबर तणनाशक.
हो, आता ते शून्य याच्यावर येऊन राहिले. चांगली गोष्ट आहे.
आता हे यानं पाडलेलं पाडलेलं बरोबर आहे, तुमच्या लक्षात आलंय?
खर्च नाही ना.
सगळं बरोबर आहे. आता मला एक सांगा, तुम्ही आता हे विषय निघाला आता
हा,
मशागत करूच नका म्हणते.
आता चेण्यासाठी कसं करायचं मग?
चण्यासाठी याच कुठं आहे, याच याच्यावर लावायचं, एवढं भरपूर आहे त्यांची.
हे टोकर काढून घ्या. अडीच अडीच इंच जाते त्याच्यावर.
पुन्हा पुन्हा हे काढू शकता तुम्ही.
एवढंही चालते हा, एवढंच चालते नंतर.
हो, एवढंही चालते. आणि पुन्हा याच्यापेक्षा खोल पाहिजे तर हे कवर काढून घ्या ना, तो
बस बस बस. हा, कवर
हा हा कवर काढून घ्यायचा,
कवर
काढून घ्यायचा विषय संपला.
खोली घ्यायचा.
पुन्हा तीन इंचावर जाते.
हा, बस संपला विषय.
हा, हे तुम्ही अंतर कमी जास्त करू शकता, आपण याच्यावर तर कवर आहे.
तीन इंच भरपूर झाला ना येण्यासाठी.
तीन इंच भरपूर होते.
पुन्हा कापसासाठीचं कवर तुम्हाला दाखवलं, ते सुद्धा कवर आहे.
हा,
हे कवर लावायचं, सोयाबीन करायचं, हे कवर काढायचं, चना करायचं. तुम्ही पिकाचं नाव घ्या, मी टोबाचं नाव सांगतो.
याच्यावर आता सोयाबीन ह्याच याच्यावर जमते ना, ह्याच कवर.
कोणत्याही पिकानं. हो, याच्यावरच.
त्याच्यावर सोयाबीन, पराठी, तूर आता
सोयाबीन
नाही नाही,
सध्या
सोयाबीन
पराठी त्याच्यावर, ते आपण कवर आहे त्याच्यावर.
सोयाबीन
पराठी
हो हो
दोन इंच, पराठी दीड इंच,
म्हणजे पराठी म्हणजे आता हे काढायला लागते का पराठी?
हा, पराठी हे काढायचं, दुसरं लावायचं.
दीड इंच पराठी, सोयाबीन दोन इंच, चना पुरत जातो, पुरीच काढून टाका.
पुरेस पुरेस.
पुरस कवर काढून घ्यायचे.
चना तुरीलाही चालते समजा, तुरीलाही काढून टाकली तरी चालते.
मी का म्हणलं मालक तुम्हाला आता मशीन तुमची,
आता हे पराठीचं
नाही,
मशीन तुमची,
पराठीचं
सोयाबीन सोयाबीन तूर करायचं, त्याच्यावर पुन्हा एक कवर आहे, तेव्हा मग ते होते पराठीचं दीड इंच.
काय करायचं हे आपण ठरवायचं बस. पराठीचं दीड इंच.
हे कवरच लावायचं
हो हो, नाही नाही, काढतो, हे काढा लागतं.
हे काढून टाका, काढून टाका चना पेरायच्या, मग तुरी ते
म्हणजे आपल्या घरी बोलायला लागतं.
हो हो
निघते ना, असंच निघते, लॉक आहे ना, लॉक काढून दाखवायचं.
एखाद्या याचं दाखवा ना मला.
हो ना हो
पराठी आहे ना,
पाय दोन चांगला.
कवरच काढायचं, बाकी काही करायचं.
हो,
काहीच नाही, लॉकच आहे त्याला पूर्ण.
हा, बरं झालं. तेच तर.
प्रत्येक गोष्ट तिची लॉकवरच आहे.
हम्म.
तीन इंच झालं,
हे मोठंवालं झाकण लावून द्यायचं पराठीसाठी.
आता हे झालं.
अडीच इंच झालं, फुल अडीच इंच समजा.
हो हो.
मग हे चेन्याला जमते आता.
फुल फुल चना.
हे चना चना तुरी
म्हणजे हे दाते बाते काढायचं काम नाही ना,
नाही नाही, दादी काय काढायची,
नाही नाही नाही
फक्त कवरच काढायचं.
कवर काढायचं.
दात्यासाठी काढायचं.
हे कवर हे कवर राहील आता.
नाही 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 नाही,
हा.
टोकाची आहे तर याच्या वर पुन्हा एक कवर लावा लागेल.
आम्ही म्हणलं झालं केस नाही आमच्यापेक्षा जास्त बोलतोय का?
हो का?
हे काढून हेच लावा लागेल, दुसरं
हा,
नाही नाही, हे
लावा लागेल.
याच्यावरचं कवर आता भाऊ
म्हणजे का
सोयाबीनचं झालं,
ते आम्हाला या- याच्यावरचं कवर दाखवा ना तुम्ही आता.
आहे
हे सोयाबीनचं झालं,
नाही, खाली आहे ना, खाली चला.
ना, खाली आहे ना, खाली
खाली आहे का?
हे सोयाबीन झालं,
आहे. हो,
हम्म.
हे अर्ध्या इंचाचं आहे कवर कोणतंही.
हम्म. हम्म.
हे झालं सोयाबीनचं दोन इंची.
हम्म, हम्म.
याच्या अगोदर जे पाहिलं आपण ते चना तुरी, हे
याच्या हा
हम्म, हम्म.
झालं तीन इंच, हे झालं दोन इंची, म्हणजे हे झालं सोयाबीन.
हा हा हा.
याच्या वर एक कवर येईन पुन्हा, जेव्हा ते दीड इंची होईल तेव्हा होईल पराठीची मोठं
हम्म. हम्म. हा, पराठे याच्यावर तर आता एक कवर येते पुन्हा.
हा मोठं
अर्धा अर्धा इंच.
असं.
झाडवाला.
चला आ, तिकडे चला.
याच्या वरचा लागेल ना दुसरा.
पाहिलं असते घ्या इकडे.
हा.
नाही नाही.
मित्रांनो, आपल्याकडे पडगिलवार पॅडक्रॉप tokan yantraचा स्टॉक अवेलेबल झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे पॅडक्रॉप पडगिलवारचे tokan yantra आहे. जबरदस्त असं हे tokan yantra ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करून आपलं यंत्र बुकिंग करून घ्यायचं आहे. धन्यवाद.